आणि अथर्व, अरे दोघेही जण आलेले आहेत. वा वा वा. अ, तर हे आहेत.
ही सगळी लोक.
आज काय झालेलं आहे, आपलं झी मराठी आपला हा जो परिवार आहे, या परिवारामध्ये नवीन रामपुरे कुटुंब इथे येत आहे, जोडलं जात आहे, हे त्यांना सगळ्यांना कळलं म्हणून तुम्हा सगळ्यांची ओळख करून घेण्यासाठी आज खास हे सगळेजण जमलेले आहेत.
नमस्कार.
तर मी ऑफिशियली ओळख करून देतो, हे आहेत दादा. हा अरे
नमस्कार सगळ्यांना, मी अथर्व रामपुरे आणि हे माझे बाबा दादासाहेब रामपुरे.
वा.
आणि मी काय बोलतोय, हे आपले गेस्ट्स आहेत, यांना बाहेर कशाला, यांना आत घेऊन जाऊयात ना आपण, हो ना?
हा, अरे प्लीज, काहीच प्रॉब्लेम नाही. आम्हाला
Please all of you please come in, please या.
घरकुल नाव आहे आमचं, आमच्या बंगल्याचं, त्यामुळे आमच्या घरकुलात तुम्हा सगळ्यात आले सगळे. एक दोन मिनिटात आम्ही आलोच. Please be comfortable.
Welcome welcome.
सगळ्यांचं
हॅलो हॅलो सुपर. सगळ्यांचं या घरकुलामध्ये मनापासून स्वागत. सगळेजण छान, मला असं वाटतं थोडंसं जरा व्यवस्थित उभे राहून घेऊया. कोणाला काही अडचण असेल तर आताच आपण ती सॉल्व्ह करून घेऊया. छान सगळे झालेले आहात, सेटल झालेले आहात, वा उत्तम. अं, पुन्हा एकदा तुमचं या घरकुलामध्ये स्वागत. हे घरकुल आहे, रामपुरे कुटुंबाचं हे घरकुल आहे. अतिशय आलिशान असा आपल्याला एक छोटासा एक हवेली दिसते आहे, याला घरकुल असं ते म्हणत असतात नेहमीच. आणि या घरकुलामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. या कार्यक्रमाला आपण आता सुरुवात करूया. अ, कुटुंबातली लोक येतील आणि ती लोक आल्यानंतर आपण त्यांना भेटणार आहोत, त्यांच्याबरोबर गप्पा सुद्धा मारणार आहोत आणि तुम्हा सगळ्यांना जी त्यांची ओळख करून द्यायची आहे ती ओळख, अ, तुमची होईलच. प्लीज कोणी, अ, अ, टॉर्च वगैरे ऑन करू नका, काहीतरी प्रॉब्लेम झालाय तर मी, मी दोन मिनिटात तो सॉल्व्ह करतो.
नमस्कार. ओळखलात का मला? हो, मीच ती अंबिका, जिला तुम्ही सकाळपासून शोधताय. पण मला असं पाहून थोडं घाबरला असाल ना? पण मी सुद्धा तुमच्यासारखीच एक साधारण मुलगी होते. स्वप्नातला राजकुमार यावा तसे एक दिवस अथर्व माझ्या आयुष्यात आले आणि आमचं लग्न झालं. रामपुरे कुटुंबाची लाडकी सून बनून मी या कुटुंबात आले. आमच्या संसाराची वेल बहरत असताना त्यावर एका नाजूक कळीने जन्म घेतला. ती कळी म्हणजेच माझी मुलगी वेदा. खुशीत येणं तो प्रत्येक क्षण मला आजही सुखावतो. तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं मी माझ्या मुलीला, पण काळाने घात केलाच. एका भीषण अपघातात मी फक्त माझा जीव नाही गमावलाय, तर माझ्या मुलीने तिची आई, अथर्वने त्यांचं प्रेम आणि या घराने त्यांची सून गमावली आहे. आणि आता काही जण माझ्या वेदाच्या जीवावर उठले आहेत. आपल्या पोटच्या गोळ्याला इतका त्रास होत असताना एका आईचा आत्मा कसा शांत राहू शकेल? माझ्या वेदाचं रक्षण करता यावं म्हणून मी शेवटी देवी आईसमोर देखील पदर पसरला. तीच हाकेला धावले म्हणायची, कारण देवळाच्या पायथ्याशीच आधी मला मीरा भेटली आणि आता तुम्ही. मीराने माझ्या वेदाला एकदा वाचवलंय आणि आता पुढच्या प्रवासात तुम्ही देखील मला नक्की मदत कराल याची खात्री आहे. वेदा या अंबिकाच्या काळजाचा तुकडा आहे आणि त्या काळजाच्या तुकड्यासाठी मी नसले तरी असणार आहे. माझ्या मुलीच्या जीवाला मी कायम जपणार आहे. तुम्ही सुद्धा या प्रवासात माझी साथ द्याल ना? तुम्ही साथ द्याल ना? दिसत नसले तरी असणार आहे, तुला जपणार आहे.
काय होतंय? कार्यक्रमाला सुरुवात करूया, कारण काय आहे, काही कळलंच नाही म्हणजे हे काय झालं. कुटुंबाची ओळख करून द्यायला आपण निघालो होतो आणि कोण मागे पटकन आलं काही.
नमस्कार.
प्लीज प्लीज सांगू नका. आ, नमस्कार नमस्कार, या या या.
आलात तुम्ही?
हो हो हो.
मला दादासाहेब म्हणाले की आपल्या घरी पाहुणे आले आहेत, घरकुलमध्ये पाहुणे आले आहेत.
हा.
मी म्हटलं अहो त्यांना बाहेर का थांबवलंय, आत या.
<laughs> आ, हो.
सॉरी, उशीर झाला याला, तुमच्याच पाहुणचाराची सगळी व्यवस्था करत होते.
तर मी तुमची ओळख करून देतो. या मंजिरीताई आहेत, अ, मंजिरीताई रामपुरे. आणि, अ, खूप छान दिसतंय सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्ही.
धन्यवाद.
वा वा वा. अ, बरं, मला एक गोष्ट सांगा, म्हणजे आम्ही मगासपासून इथे वावरतोय, फार छान वाटतंय, घर खूप छान आहे तुमचं, घरकुल खूप छान आहे तुमचं. अ, अंबिकाची आठवण येते का हो कधी तुम्हाला?
का नाही येणार हो? ती माझ्या घरचा अविभाज्य भाग होती आणि जेव्हापासून ती गेली आहे तेव्हापासून अं, माझ्या वेदाची आई, अथर्वचं प्रेम हे सगळंच हिरावून गेलं आणि आम्ही आम्ही खूप मिस करतो तिला, खूप आठवण येते तिची आम्हाला.
हा.
सगळ्यात जास्ती काळजी मला वेदाची वाटते, कारण एवढ्या लहान वयात तिने तिची आई गमावली आहे.
हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अंबिका गेल्यापासून वेदा बोलेनाशी झाली, त्यामुळे तिच्यासाठी काय करावं, किती करावं, कुठली अशी गोष्ट आहे ज्याच्यामुळे पुन्हा ती बोलायला लागेल याची आम्ही वाट बघतो.
अ, जी या कुटुंबामध्ये राहतात, या कुटुंबाचे तसं पाहायला गेलं तर प्रमुख म्हणून अ,
हो. अ, माझे पती दादासाहेब रामपुरे.
अच्छा, दादासाहेब रामपुरे. अ, दादासाहेब पण आहेत. अरे नमस्कार, नमस्कार. हो, आमचं मगाशी अ, बोलणं झालं बाहेर आणि त्यांनी आमच्या सगळ्यांचं खूप छान स्वागतही केलं. आता आम्ही खरंच घरकुलामध्ये आलेलो आहोत, तर तुम्ही जरा एकदा पुन्हा एकदा स्वागत केलं तर आम्हाला आणखीन छान वाटेल.
इथे मंजिरी समोर असताना, मंजिरी माझी अर्धांगिनी, की जी ह्या घराची खरं तर स्वामिनी आहे, कारण ती आल्या गेल्यांचं प्रत्येकाचं इतक्या आपलेपणाने सगळं करत असते आणि कसं कुणास ठाऊक, पण तिला बरोबर कळतं की कुणाला काय हवंय, कुणाला काय नकोय, कुणाला काय द्यायचंय.
वा. वा.
सो इतपत अ, एका अतिशय हुशार, अतिशय सुंदर अशा माझ्या अर्धांगिनीचा मला खूप अभिमान आहे.
वा. वा.
आणि आज अ, रामपुरे इंडस्ट्रीज की ज्याच्यामुळे हे वैभव तुम्हाला दिसतंय, त्या वैभवाचा नामधारी जरी मी असलो तरी प्रत्येक गोष्टीचं जे एक फाउंडेशन असतं, पाया असतो, तो भक्कम करण्यात
हा. हम्म. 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 वा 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 वा
मंजिरीचा सगळ्यात मोठा वाटा आहे.
वा.
आणि माझा मुलगा अथर्व.
हम्म. अथर्व, त्याचाही वाटा. बरं, मी तुम्हाला काय म्हणतो, आ- आता आधी मी तुमच्या अर्धांगिनी आहे म्हटल्यानंतर मी आधी बाजूला होतो, त्यांना आधी शेजारी येऊ देत तुमच्या. या. अं, बरं, मला मला सांगा बरं, तुम्ही आ- आ- आलात इतके छान, नेहमीच तुम्ही आम्हाला रुबाबदार दिसता, असे करारी दिसता, असं असण्यामागे काही विशेष कारण आहे का हो?
करारी असं मी नाही म्हणणार, दिसत असलो तरी एक अ, अतिशय अ, मंजुरीच्या मते समंजस, सगळ्यांना सांभाळून घेणारा, गोड स्वभावाचा असा मी आहे तिच्या आयुष्यात.
हम्म. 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 वा. वा.
आणि त्यामुळे अ, एक जेव्हा तुम्हाला मोठा परिवार सांभाळायचा असतो, आमच्या परिवारात जे सगळे हिरे आहेत त्यांना एका छान कोंदणात बसवायचं असतं, ते कोंदण बनण्याचं काम मी केलेलं आहे आणि त्यामुळे हे सगळे हिरे.
वा. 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 वा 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 वा, किती छान. अं, बरं, आणखीन एक महत्वाची गोष्ट, तुम्ही म्हणजे जनरली काय असतं की एखादा वाडा असतो, आमच्या वाड्यामध्ये या असं म्हणत असतात, बरोबर आहे की नाही, किंवा हवेली आहे आमची असंही म्हणत असतात.
हो.
पण मला एक गोष्ट कळत नाहीये की अं, इतकं छान मोठं घर आहे, पण या घराला तुम्ही सगळेच जण या जरा इथे या, या घराला तुम्ही असं वाडा किंवा हवेली असं न म्हणता तुम्ही याला घरकुल असं का म्हणता हो?
मंजिरीला विचार.
<laughs> वा,
मला वाटतं लोक जे असतात, त्यांचे जे कुटुंब असतं त्याच्या प्रेमाने घर बनतं आणि म्हणून ते घरकुल आहे.
बरोबर.
<laughs> म्हणजे जिथे आपण राहतो त्याला आपण घर म्हणतो, म्हणजे वाडा ते फक्त शब्द आहेत, पण त्याच्यात जे प्रेम असतं त्याच्यामुळे ते घर बनतं आणि म्हणून आमचं घराचं नावही हा घरकुल आहे.
अच्छा. हम्म हम्म बरोबर. घरकुल आहे, घरकुल आहे. वा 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 वा, किती छान.
कळलं तुम्हाला मी हिच्या प्रेमात पडून हिच्याशी का लग्न केले ते?
वा वा वा, सगळ्यांनाच कळलं. <laughs> बरं, अ, या घरामध्ये आता या तुमच्या घरकुलामध्ये तुम्ही सगळेजण प्रेमाने राहता. मी मगाशी जसं म्हणालो की अथर्व सुद्धा या घरामध्ये राहतो, तर आता अथर्वला भेटण्याची आम्हा सगळ्यांनाच खूप उत्सुकता आहे, तर जरा अथर्वला बोलवाल का?
अथर्व.
वा, या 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 अथर्व या. वा, संस्कार, वा किती छान. बरं अथर्व,
अ, माझ्या म, आयुष्याची कोंडी येते जरा. माझा फोकस, येस, माझा फोकस, पर्सनल लाईफचा फोकस वेदा आहे.
बरोबर.
तिला कसं कम्फर्टेबल परत वाटेल या गोष्टीकडे माझं लक्ष आहे.
हम्म.
पर्सनली तुला जसं सांगितलं मी की मी एक लाईफ पार्टनर गमावला आहे.
हम्म. बरोबर.
तिच्याबरोबर मी माझी स्वप्न बघितली होती, माझं आयुष्य पुढचं बघितलं होतं आणि त्या व्हिज्युअलमधनं तिला काढून कोणा दुसऱ्याला फिट करणं ते पॉसिबल तर नाहीच आहे.
हम्म. बरोबर.
It's impossible. मी ते करू शकत नाही आहे. व्हिज्युअलीसुद्धा मी विचार करू शकत नाही त्या गोष्टीचा.
बरोबर.
पण अधूनमधून चर्चा होते, होत असते, पण त्यातनं I I don't know. Yes, माझी प्रायोरिटी वेदा आहे, पण ते एक सोडून अजून मला काय करता येईल सध्या त्याकडे मी लक्ष जास्त देतो आहे. तर त्या प्रश्नाचं उत्तर कदाचित मी क्लिअर कट येस किंवा नो मध्ये नाही देऊ शकणार.
बरोबर. एकंदरीत अ, तुमच्या सगळ्यांबरोबर गप्पा मारल्यानंतर एक गोष्ट मात्र लक्षात येते आहे की बाकीच्या गोष्टी असतीलच, म्हणजे व्यवसाय असेल किंवा बाकी गोष्टी सुद्धा असतील, पण तरी सुद्धा नातं जपणारी अशी असं हे तुमचं कुटुंब आहे, बरोबर आहे की नाही?
येस, yes,
तर आता विषय निघालेलाच आहे, तर, अ, वेदाला सुद्धा आम्हाला जर भेटता आलं तर.
you sure?
हो हो हो, नक्की नक्की.
Okay.
Veda.
Veda?